आजही पंच्याहत्तर वर्षांनंतर आपण असणारा पाहिलं तर पुन्हा आर एस एस भारतीय जनता पक्ष यांनी दाखवून दिलं की जे त्यांनी एकोणीसशे पन्नासला नागपूरला केलं, सरदार पटेल यांच्या करारनामा झाला त्या संदर्भात त्यांनी असताना केला की एका बाजूला भारतीय फ्लॅग तिरंगा हा फडकावण्यात आला, त्याच्या लगेच दोन मिनिटांनंतर जो फ्लॅग काल अयोध्येला फडकवण्यात आला तसाच एक फ्लॅग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नासला फडकवण्यात आला, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आर एस एसनी भारतीय संविधान मान्य केलंय असं कुठेही दिसत नाही. पंच्याहत्तर साल झाले तरीही असणारा या ठिकाणी हा प्रश्न निकाली निघाला नाही. आणि म्हणून कालच्या कार्य संविधान सन्मान दिनाच्या निमित्ताने तो मी आता ऐरणीवरती असताना आणलेला आहे की संविधानवादी एका बाजूला आणि संविधान विरोधी एका बाजूला हा कुठेतरी एकदा फैसला झाला तर मी असं म्हणेन की आज आपली असणारी इंडस्ट्रीयल किंवा मिलिटरी डिपेंडन्सी ही दुसऱ्या देशांवरती आहे आणि ते आपल्याला असणारं एक्सप्लॉइट करतात आहेत, त्याला कुठेतरी असणारं फुल स्टॉप घालता येईल अशी असणारी परिस्थिती आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.